नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढोल ताशाच्या गजरात लाडक्या बाप्पाचं सर्वत्र स्वागत. गणेशोत्सव काळात स्वच्छता मोहीम राबवणार महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव. स्मृतिदिनानिमित्त बी रघुनाथ यांना परभणीत अभिवादन. नारायण पाटील यांनी सकारात्मक पत्रकारितेचा वसा जपला, दिग्दर्शक बेर्डे. अवैध व्यवसायाविरोधात स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. बाळ गोपाळांपासून ते आबालवृद्धांपर्यंत सर्वांचा लाडका असणारा गणपती बाप्पा शनिवारी ढोल ताशाच्या गजरात गुलालाची उधळण करत गणेश मंडळाबरोबरच प्रत्येक घरात विराजमान झाला. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी 2 दिवसापासून बाजारपेठा ह्या फुलून गेल्या होत्या. बाप्पाची आकर्षक सजावट करण्यासाठी लागणारं साहित्य, कृत्रिम पद्धतीची फुले, वेली, वेगवेगळ्या रंगांचे लायटिंग हे ग्राहकांचे लक्ष वेधून घेत होते. बच्चे कंपनी तसेच महिलांकडून बाप्पाची आणि महालक्ष्मीसाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी यावेळी मोठ्या प्रमाणात करण्यात आली. पुढील 10 दिवस गणेश मंडळाच्या माध्यमातून सामाजिक पर्यावरण रक्षण आदी आशय सांगणारे देखावे पाहावयास मिळणार आहेत. परभणी शहरामध्ये गणेशोत्सव दरम्यान ठिकठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात येणार आहे. त्यासाठी गणेश मंडळांनी सहकार्य करावं असं आवाहन महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केलं आहे. परभणी शहर महापालिका अधिकारी कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीनं आज श्रीची स्थापना करण्यात आली. यावेळी धैर्यशील जाधव यांनी समस्त परभणीकरांना आवाहन केलं. यावेळी सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, शिवाजी सरनाईक, त्याचबरोबर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष के के आंधळे, नासिर खान, के के भारसाकळे, मनोज तळेकर, विशाल उफाडे, राजकुमार जाधव, अभिजित कुलकर्णी, विकास रत्नपारखी उपस्थित होते. परभणी महानगरपालिका आणि मराठवाडा साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवारी बी रघुनाथ यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे बनसोडे, त्याचप्रमाणे साहित्य परिषदेप्रमाणे साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त डॉक्टर आसाराम लोमटे, ज्येष्ठ पत्रकार संतोष धारासूरकर, मराठवाडा साहित्य परिषद शाखेच्या अध्यक्षा सरोज देशपांडे, माजी अध्यक्ष रमाकांत कुलकर्णी, प्रमोद बल्लाळ, माणिकपुरी, संजय पांडे, दिनकर देशपांडे, राजकुमार जाधव, रामेश्वर कुलकर्णी आदी उपस्थित होते. पत्रकारिता क्षेत्रातील नवनवीन आव्हाने पेलत सेलू येथील ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून सेलू आणि तालुक्याच्या विकासाच्या अनुषंगानं एक सकारात्मक आणि निष्ठावान पत्रकारितेचा वसा जपला आहे. याद्वारे एक आदर्श निर्माण केला आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक पुरुषोत्तम बेर्डे यांनी केलं आहे. ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील यांचा नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास आमदार मेघना साकोर्डे बोर्डीकर, माजी आमदार हरिभाऊ लहाने, माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे, जिल्हा परिषद माजी सभापती अशोक काकडे, डॉक्टर संजय रोडगे, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी त्यांच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिलेल्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार यांच्या पथकानं आडगाव फाटा, तालुका जिंतूर या मार्गे एका दुचाकी स्वाराला देशी दारूचे बॉक्स घेऊन अवैध विक्री करण्यासाठी जात असताना पकडून त्याच्याकडून संबंधित मुद्देमाल हा जप्त केला आहे. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक अजित बिरादार, चंदनसिंह परिहार, पोलीस नाईक सिद्धेश्वर चाटे, नामदेव डुबे, राम पौळ आदींनी विशेष सहकार्य केले. सेलू येथील नूतन विद्यालयातील मराठी विषयाचे सहशिक्षक डॉक्टर सुरेश हिवाळे यांना मानवीय विद्याशाखेअंतर्गत राज्यशास्त्र विषयात हैदराबाद मुक्तीसंग्रामात मराठवाड्यातील पाच प्रमुख शिक्षण संस्थांचे योगदान एक अभ्यास या शोधप्रबंधासाठी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडची विद्यावाचस्पती पदवी जाहीर झाली आहे. त्यांनी प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी, उपप्राचार्य डॉक्टर कल्पना कदम यांच्या मार्गदर्शनात आपले संशोधन पूर्ण केले. याबद्दल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM Loya, उपाध्यक्ष DK Deshpande, सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर यांनी अभिनंदन केले आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.